माननीय नाशिक पोलीस आयुक्त साहेब यांनी MPDAमध्ये जो आरोपी हर्षद पाटणकर याला नाशिकमध्ये वरती कारागृहामध्ये जेरबंद केलं होतं, तो 23/7/24 रोजी सुटला होता. त्याने बेथेलनगर ते आंबेडकर चौकापर्यंत एक मिरवणूक काढली होती जेलमधून सुटल्याची. त्याच्यावर आम्ही युनिट 1ने पोलीस स्टेशन सरकारवाडा येथे गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई केलेली आहे. त्याच्यासोबत जे लोक होते त्यांनाही अटक करण्यात आलेली आहे. असे एकूण काल 6 लोकांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांनी जी गाडी वापरली होती ती गाडी जप्त करण्यात आलेली आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.